हा, पेन आणतो मी. Sir sir sir, काय आहे? चला. हा, चला तर सर्वजण जॉईन झालेले आहेत. जगताप आलेली आहे, तर समीक्षा बी आलेली आहे. सर्वजण फटाफट जॉईन व्हायचं आहे. आज लवकर सुरुवात झालेली आहे आणि आज भरपूर शिकायचं आहे. चला तर आता लगेच पेन आणतो. जरा परीक्षेपर्यंत काय बोलू नको, काय बोलू नको परीक्षेपर्यंत. नवीच दिवस. तिकडे गेली बघ कुठं तर, कशाला गेली बघ, तो तिथं आहे. हा, तर सर्वांनी लाईक करून घ्या रे. तिघांनी बी, तिघांनी लाईक करा. एकाने केलेलं आहे, एकाने केलेलं आहे, तिघांनी लाईक करायचंय. हा, चला तर आता आपण आज रेल्वे टॉपिक सगळा क्लिअर करायचा आहे. त्याच्या बाहेर गणित पडणार नाही. रेल्वे टॉपिक काय करणार आहे मी? क्लिअर करणार आहे. त्याच्या बाहेर गणित पडणार नाही. हा, इकडं लक्ष द्या. चला, नवोदय सराव. हा. रेल्वे वरील महत्त्वपूर्ण उदाहरणे.
चला, आज रेल्वेवरील महत्त्वपूर्ण उदाहरणे बघायचे आहेत आपल्याला आणि इतर बी बघायचे आहेत, पण आज भरपूर रेल्वे टॉपिक सगळा क्लिअर करूयात, जेणेकरून त्याच्यावर जे साधे प्रश्न आहेत ते सर्व क्लिअर व्हावे. आता रेल्वे, त्या रेल्वेमध्ये वेग असतो, वेळ आणि अंतर हे तीन महत्त्वाचे सूत्र आहेत. बरोबर आहे की नाही? मी तुम्हाला सांगितलं होतं रेल्वेमध्ये बरं का, हा इकडं लक्ष द्या, तर वेग हा किलोमीटर पर आवर असतो. काय असतो? किलोमीटर पर आवर. आणि दुसरा वेग असतो मीटर पर सेकंद. हे लक्षात ठेवा, मीटर पर सेकंद आणि किलोमीटर पर आवर. हां, असे दोन प्रकारचे वेग असतात, बरोबर आहे. आता इकडे लक्ष द्या, आणि हे वेग, या वेगासाठी तुम्हाला अंतर अंतर किलोमीटरमध्ये पाहिजे. अंतर किलोमीटरमध्ये दिला तर वेग किलोमीटर पर आवर असतो. अंतर मीटरमध्ये त्याचा वेग काय असतंय? Metre per second. ही मीटर म्हणलं की ही बी मीटर पर सेकंद, आणि हे सेकंद म्हणजे इथं वेळ कशात पाहिजे? सेकंदात. हां, मीटर सेकंद दोन्ही मिळून मीटर पर सेकंद. आणि अंतर किलोमीटरमध्ये, वेळ कशात? तासात. आवर म्हणजे तास. ठीक आहे. ही वेळ, अंतर, वेळ आणि वेग हे तुम्हाला असं लिहून दिलंय मी, बरोबर आहे, त्या दिवशी. हां, आता हा महत्त्वपूर्ण टॉपिक आज सगळा क्लिअर करायचा आहे. आता इकडे लक्ष द्या, अंतर, वेळ आणि वेग लक्षात आलं तुम्हाला? ह्या काही अंतर मीटरमध्ये तर वेळ सेकंदात येत असते आणि मीटर पर सेकंद. वेग काय असतो? Metre per second. मग आधी याचा समजा किलोमीटर, मी किलोमीटर पर हवर वेग दिला, मग आता अशी या वेगानं किलोमीटर पर हवर वेगाने एक रेल्वे जाईल आणि तुम्हाला म्हणलं त्याचा मीटर पर सेकंद करा, तर त्याचं रूपांतर आपण आता शिकणार आहोत. रूपांतर शिकायचं आहे. तसंच इतर अजून रेल्वेची लांबी, बोगद्याची लांबी, हां, प्लॅटफॉर्म जे काय असेल, तर एका झाडाला, व्यक्तीला, खांबाला ओलांडताना रेल्वे तिचं अंतर पार करते. मग जे काय असेल ते या टॉपिकमध्ये क्लिअर होणार आहे. मग आता लक्षात घ्या, अंतर हे कायम लक्षात ठेवा. अंतर किलोमीटरमध्ये म्हणलं तर मीटर पर सेकंद वेळ वेग चालत नाही, त्याचं रूपांतर करावं लागतं. हां, अंतर मीटरमध्ये असला तर समजा किलोमीटर वेग दिलेला असला तर ती मीटर पर सेकंद करून घ्यायचा तुम्ही, कारण एकक सारखे लागते, हे जे दिलंय तसं लागतंय. ठीक आहे. आणि तुम्हाला अंतर वेग वेळाचे सूत्र माहीत पाहिजे, आहे का नाही? अंतर वेग वेळ, आता तुम्हाला ती सूत्र पाठ आहेत, बरोबर आहे का? अंतर वेग वेळ सूत्र पाठ आहेत. सूत्र पाठ आहेत, ठीक आहे. पेनला, आता इकडे लक्ष द्या. हा का सूत्र लिहून द्यायचे हे? हे सूत्र लिहून द्यायचे आहेत का? अंतर घ्या, अंतर बरोबर वेग गुणले वेळ असते. आणि मी तुम्हाला सांगितलंय केव्हा काय वापरायचं. अंतराला नेहमी 5/18 यानं काटायचं अंतर काढताना. हा, अंतराला लांबी म्हणायचं. ठीक आहे. आता अंतर काढताना 5/18 केव्हा जर बरोबर समान नसलं, समजा मीटरमध्ये दिलंय, बरोबर आहे का? हा, वेग किलोमीटरमध्ये दिलाय, चालत नाही. अशा वेळेस ही 5/18 जोडायचं मी कशा पायी सांगितलंय बरं का. 1 मीटर म्हणजे 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, आणि 1 तास कितीचा असतो? 3600 सेकंदाचा. आणि ह्याचा रूपांतर ते 5/18 आहे. ठीक आहे. हे 2 शून्य कटले, बे पंचे 10, बे एक बे आणि बे आठी 16. कळायले 5/18 का आहे? हा, इकडं लक्ष द्या. स्पष्ट दिसतंय का रे सगळ्यांना? सगळ्यांना स्पष्ट दिसतंय का? ठीक आहे, स्पष्ट दिसतंय. बरं, व्हेरी गुड. थांबा थांबा, आज सगळं क्लिअर करायचंय. हा, दिसत नाही, ध्यानपूर्वक आहे का? आता हा टॉपिक नवीन आहे. उत्तर मी सांगितलेलं तेवढंच करीत राहायचंय तुम्ही, लगेच नवा प्रश्न येणार नाही. आणि बघून कुठले उत्तर द्यायचे नाहीत. वेग वेळ काय म्हणालो मी? वेळ आणि वेग असे तीन सूत्र अंतरावरून. आता वेळ म्हणलं की अंतर भागिले काय? वेग. आणि वेग काढायला सांगितलं की काय? अंतर भागिले काय करायचं तुम्ही? वेळ. ठीक आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. कळायले?
आणि 18 5 हे एकक सारखे नसतील. समजा अंतर किलोमीटरमध्ये, वेळ तासात दिले नाही, तर वेळ समजा सेकंदात दिले त्यांनी, बरोबर आहे का? तर अशा टायमाला बरोबर दिलं नाही, हे सारखं दिलं नाही की हे 5/18 किंवा 18/5 लावावं लागतंय. नेमकं कुठं काय लावायचंय सांगितलंय मी. अंतर काढताना 5/18 आणि वेग आणि वेळसाठी 18/5 काटायचं नेहमी. कशानं काटायचं? 18/5. बरोबर आहे. आता इकडं लक्ष द्या, एक मिनिटात, एक मिनिट थांबा. दुसऱ्यामध्ये मी ओपन करतो म्हणजे तुमच्या कमेंट मला दिसते. जर बारीला मागं जाय नको, हे की नाही? हा चला, तर आता इकडे लक्ष द्या, आता इकडे लक्ष द्या, सर्व क्लिअर करायचंय आता. हा समृद्धी, आराध्या, हा 4 जण आले, 4 का 5 जण आहेत. हा इकडे लक्ष द्या. अंतर वेग वेळ हे सूत्र पाठ करा सगळे. हा केव्हा व्हायचंय? जेव्हा योग्य नसेल तेव्हा. इकडं लक्ष द्या. अंतर मीटर मध्ये दिलं, वेळ सेकंदात दिली तर 18/5 लावायचं नाही. बरोबर दिलं हे, हा हे लाईन याच्यातलं तर 18/5 लावायचं नाही. जेव्हा तिप्पट दिलंय तेव्हा मग तर लावावं लागतंय. मग ते सगळं शिकवणार आहे, काय घाबरायचं नाही. हा नवीन जरा अवघड वाटतंय, काही अवघड नाही, अतिशय सोपा टॉपिक आहे, अतिशय सोपा टॉपिक आहे. चला आता हे कळालंय, हा हे कळालंय. आता आपण उदाहरणे घेऊयात, बरोबर आहे. आता इकडे लक्ष द्या. आधी रूपांतर, हा वेगांचं रूपांतर, ठीक आहे. रूपांतर घेऊ आता पहिल्यांदा. हा इकडं लक्ष द्या, रूपांतराचा नियम, ह्याचा नियम काय म्हणतोय मी, इकडं लक्ष द्या. किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद करताना किलोमीटर पर आवरचे रूपांतर, ह्याला तुम्ही असं असं बी लिहिलं तरी ओळखायचं की किलोमीटर पर आवर. हां, असं लिहिलं काय ना असं लिहिलं काय एकच आहे. हा, चे रूपांतर काय म्हणाले बघा, मीटर पर सेकंद करताना. आता हे किलोमीटर होतं, हे मीटर लहान आहे का नाही, तर तुम्ही काय करायचं, मीटर पर सेकंद करताना 5/18ने गुणायचं. किती? 5/18ने गुणावे. काय म्हणालो बघा, आणि मीटर पर सेकंदचं रूपांतर किलोमीटर पर आवर करताना 18/5 न गुणायचं. आता इकडे लक्ष द्या, किलोमीटरचं मीटर करताना काय केलं आपण, मोठे कल लहान व्हायला न 5/18 लहान अंक वरी, आणि हे करायला लागलं की हे काढायला सांगितलं की हे दिलं आणि हे काढायला सांगितलं की 5/18 काटायचे. आणि मीटर पर सेकंद दिलं आणि किलोमीटर सांगितलं की हे मोठा आहे किलोमीटर मीटरपेक्षा, मग तुम्ही मोठा अंक वरी 18/5 न काटायचं. आता हे जे आधी उदाहरणं घेऊ, नंतर पुन्हा टप्प्याटप्प्याने आपण सगळं शिकणार आहोत. ठीक आहे, मग आता इकडे लक्ष द्या, कळाली बेसिक माहिती, जरा फास्ट घेतलंय, जरा काय झालंय माझ्याकडून फास्ट घेतलंय. आता तुम्हाला मी बेसिकपासून ते जे पडणार आहे तिथपर्यंत नेणार आहे, उगा एक्स्ट्रा देऊन काही फायदा नाही. आता इकडे लक्ष द्या, मी म्हणलं 54 किलोमीटर पर आवर, याच्यासाठी 18चा पाडा फास्ट पाठ पाहिजे. हा, चे रूपांतर, हा इकडे लक्ष द्या, चे रूपांतर मीटर पर सेकंद करा, करा बरं, सांगा आता 54 किलोमीटर पर आवर चं रूपांतर काय करा, मीटर पर सेकंद करा, किंवा 54 किलोमीटर पर आवर म्हणजे किती मीटर पर सेकंद सांगा, सांगा बरं.
पटपट सांगा रे. काय म्हणालो मी? पटपट सांगा म्हणालो. हां, घे रे आता पटपट. बघूयात. सर्वांनी व्हिडिओला लाईक केलेला आहे, व्हेरी गुड. हां, चला आता पटपट सांगा. आताच दिलं ना रूपांतर कसं करते ते. हां, किलोमीटरचं मीटर करताना काय करणार तुम्ही? हे मीटर, किलोमीटर मोठं, हे लहान. मग लहान अंकावर आपलं 5/18 काटायचं, बरोबर आहे का? हां, 54ला काटा. 54 इंटू 5/18 करायचं. सांगायचं उत्तर सांगा पटदिनी. आता टाईप करायचंच राहिलं आता. सांग रे पटपट. समृद्धी, सांग लवकर. काय झालं बाबा ह्यांना? कोणाच उत्तर टाके ना की रे? आराध्यानं टाकलंय. 8 आलं म्हणते. बर, तुझ्या तोंडावर झापडा मारू का दोन तीन, म्हणजे तुझी झोप जाईल. पागल आहे का? गुणाकार आहे का बेरीज आहे ते? 8ला किती? समृद्धी बी तुझं बघून 8 टाकायली. 18 का 18, 18 त्रिक 54. ही गुणाकार आहे ना बाबा नो. 5 त्रिक 15 येईल ना, 15 मीटर पर सेकंद. बघा, 54 किलोमीटर पर आवर रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये काय होईल? 15 metre per second. एकमेकाचं बघून उत्तर देऊ नका रे. डोकं हलवू नका आता. 144 करा किलोमीटर पर आवर म्हणजे किती? म्हणजे किती मीटर पर सेकंद काढा. 144 काढा पटपट, काढा पटपट. सांगा पटपट.
40. हा, पुढला बी टाकायचा मीटर पर सेकंद जे केलंय ते, आहे का नाही? कळायले? किलोमीटर पर आवरला कसं करायचं metre per second? Metre per second करताना 5 छेद 18नं काटायचं. हा, चला, 144 इंटू काय केलं? 5 छेद 18. म्हणा, 18चा पाडा म्हणा. 18 आठ 44चे, 18 मग 40. 40 मीटर पर सेकंद. कळायलंय? काय अडचण? सर्वांना कळायलंय? काय अडचण आहे का? कळालं का रे बाबा? हो, कळालं? देऊ देऊ दुसरा? दुसरं देऊ का? हा. 60 किलोमीटरचं करा. 60 किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये काढा. मीटर पर सेकंद काढा. 60 किलोमीटर पर हवर. ह्यालाच असं उभं सुद्धा लिहिता येतंय. असं लिहिलं तर घाबरायचं नाही, तेच आहे. त्याचा अर्थ आडवं लिहो ना उभं लिहो, कसं बी लिहो. सांग, 60 किलोमीटर पर आवरचे रूपांतर मीटर पर सेकंद करा, म्हणजे किती मीटर पर सेकंद? तीच आहे. वेळ का लागायला आता? तीच आहे म्हणल्यावर बी कळ नाही. 60 इंटू 5 छेद 18 काढ. काढ रे. काय आलं? तू 216 कुठून द्यायले? हा, इकडं लक्ष द्या. याला पॉइंटमध्ये येईल, पॉइंटमध्ये बरोबर भाग जात नाही ना. 6 पंचे 30, 300 भागिले 18. मग काय म्हणला तू? 18 एका 18, 18 एक 18, 12 राहिले का? आता बघा. हा, 18चा पाडा म्हणा. 18 सांग 108, बरोबर आहे का? किती राहिले शिल्लक? 12 राहिले का? पॉइंट द्या. 18 सांग 108, किती राहिले शिल्लक? 12च राहिले का? 18 संग 108. जाऊ द्या, आवर्ती होत चालायले, काय नाही त्याला टेन्शन घ्यायचं. दोन अंकापर्यंत काढायचा. चला, झालं का? झालं. 16.16 मीटर पर सेकंद. कळायले? हा, 18च्या पाड्यातल्या की दंदेने होत आहे. हा, इकडे लक्ष द्या. 35 मीटर पर सेकंदचं करा रूपांतर. अरे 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 अरे. हा, आता इकडे लक्ष द्या. किलोमीटर पर आवर करा आता. हा, मीटर पर सेकंद देतो आहे का नाही? हा, 35चं करा. 35 मीटर पर सेकंद म्हणजे किती किलोमीटर पर आवर सांगा. आता बदललंय हा, नाहीतर 5/18नच काटशील. मीटरचं आता किलोमीटर झालंय. हे मोठं म्हणल्यावर तू काय करणार? तू 18/5 न काटायचे आता. हा, काट. 35 इंटू 18/5. जान्हवी बी आलेली आहे. बर, हा, टाक तू उत्तर टाक. आज फास्ट चालू आहे. उत्तर टाका पटपट. 9:30 पर्यंतच आहे. झाले लगेच एक तास राहिला फक्त. रेल्वे टॉपिक क्लिअर करायला आपण आता. रूपांतर चालू आहे. मीटर पर सेकंदचं किलोमीटर पर आवर करताना काय करायचं? 18/5 न काटायचं म्हणले. हा, काटा. 5 सत्त 35, 18 सत्त 126 का? आला का उत्तर मग? आलं. घ्या पुढलं अजून एक. हीच गणित घ्या पुढलं. पुढलं घ्या. 24 metre per second. तिकडनं ते हे जे बॉटल आणायचे ना.
बसा आता.
हा, ठेव इथं छेवी माझ्या मी. हा, इकडं लक्ष द्या. काढा, काढ रे पटपट आता. ढिलं ढिलं पडू नका आता. एक तास लय झोप महत्वाची नाही आता. 20 दिवस राहिले. जे येणार आहे ते द्यायला लागलो तुला आता. पटपट पटपट देतो आता तुला हरदडेच. मग 30 तारखेपर्यंत पुन्हा निसते पेपर किती बी 10-10 वाजूस तर सोडवते पुन्हा 11.
अगं इशू, माझं गाव.
बुद्धिमत्तेचे ते तास टाकलेले बघत जावा, कसं सोडवतेत, काय करतेत. 11 त्या सगळ्या बरोबर आल्या पाहिजे.
अरे देवा.
अरे देवा, काय केलं तू?
मी कुठं काय केलं नाही का? लाईट गेली आणि काय केलं तू?
बाहेर बघ.
हं? चला मग माझ्यासोबत बाहेर.
कशाला?
2 मिनिट चला की.
येतो. इकडे येऊ नको, वायर आहे ती. जा मध्ये बस. इकडे येते. चल, जा. हे करून ये. जा लवकर.
तुम्ही या की बाहेर आहे का?
चला, तर लाईट गेलेली आहे घरामध्ये. तर थोड्या वेळानं चालू करू. हा, थोड्या वेळानं आपण काय करणार आहोत? चालू करणार आहोत. ठीक आहे, थोड्या वेळानं आपण चालू करूयात. हां, ठीक आहे.
बघितलं व्हिडिओ. चल गए.
व्हिडिओ असं चालू केला की लाईट जाते मोक्याला. हा, ठीक आहे, थोड्या वेळानं आपण घेऊयात. तर व्हिडिओ इथं थोड्या वेळ स्टॉप होणार आहे. ठीक आहे. लाईट आलं की ऑन करतो. हा.